राणेंवर नेहमी आरोप करणारे विनायक राऊत यांच्यावरही गंभीर गुन्हे दाखल असल्याचं सांगत माजी खासदार निलेश राणे यांनी विनायक राऊतांचा बुरखा फाडलाय. त्याचबरोबर कुख्यात गुंड निलेश पडळकर यांचा फोटो राऊतांच्या जाहीरनाम्यावर असून तोच त्यांच्या निवडणुकीचा खर्च करतोय असा पर्दाफाशही निलेश राणे यांनी केलाय.
आणि दुसरं म्हणजे शेवटचं भयानक चित्र म्हणजे असं, ते माझ्या मगाच्या पत्रकार परिषदेमध्ये राहिलं कदाचित बोलायचं, एक निलेश पडाळकर म्हणून ह्याच्यामधला हा जो व्यक्ती आहे ह्याच्यावरती गंभीर गुन्हे आहेत. हा जो इकडे शेवटच्या फोटोमध्ये दिसतोय निलेश पडाळकर हा गुन्हेगार आहे आणि ह्याच्यावर अनेक मर्डर केसेस आहेत. ह्या ह्यांनी कुठला तो एक मला असं वाटतं संजय दिना पाटील यांना धमकी दिलेल्याचा आरोप आहे, मर्डर केस घडवलेल्याचा आरोप आहे की मर्डर केसचा आरोपी हा निलेश पडाळकर म्हणून, आणि तो सावलीसारखा आता यांच्याबरोबर फिरतोय, विनायक राऊत बरोबर फिरतोय. ही अशी लोकं जाहीरनाम्यावर आली कारण का हा खर्च उचलत असणार विनायक राऊतचा. ही अशी लोक, आणि मी तुम्हाला त्याचं ती एक्झॅक्ट <clears throat> तुम्हाला ते गुन्हे कुठले सेक्शन आहेत ते पण मी तुम्हाला देतो, कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये झालेले आहेत, <clears throat> कुठल्या कोर्टामध्ये यांचे गुन्हे अजून प्रलंबित आहेत, ते सगळं निलेश पडाळकर नाव लक्षात ठेवा, सगळी माहिती मी तुम्हाला देतो. हे गुन्हेगार ह्यांच्याबरोबर दिवस रात्री फिरतात सावलीसारखे, कारण का विनायक राऊतचा खर्च उचलतायत. हे गुंड लोक ज्यांच्यावर मर्डर तीन तीन मर्डर केसी आहेत, एक्स्टॉर्शनच्या केसेस आहेत, तुमच्या ह्याचे कसल्या त्या दरोड्यांची त्यांच्यावर केसेस आहेत. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे विनायक राऊतच्या स्वतःवर म्हणजे विनायक राऊतवर पण धारदार यश शस्त्र, कुठली तरी टोकदार धारदार शस्त्र ही वापरल्याचा पण एक गुन्हा आहे. धारदार शस्त्राने जीवघेणे हल्ला करण्याच्या प्रयत्नात गुन्हा गुन्ह्याची नोंद आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये section one forty seven, section three thirty two, three fifty three and one thirty five police station मी सांगतो. पण हे गुन्हे आहेत, हे तुम्हाला वेबसाईटवर पण दिसतील, त्यांच्यावर हे हा गुन्हा आहे. म्हणजे धारदार शस्त्र म्हणजे ती तलवार असू शकते, चाकू असू शकतो, चॉपर असू शकतो किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील. जीव घेणे म्हणजे कोणाला तरी त्यांनी मारलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर हे सगळे गंभीर गुन्हे लागलेले आहेत. कुठल्या तोंडाने विनायक राऊत हा प्रचार करणार आहेत की मी फार माझं चारित्र्य चांगलं आहे, राणे वाईट जे काय नेहमी सांगत असतात, हे भयानक गुन्हे त्यांच्या अंगावर आहेत. भयानक गुन्हे करणारे गुंड त्यांच्याबरोबर त्यांच्या जाहीरनाम्याच्या फ्रंट पेजवर आहेत. आता हे घडवायलाच आणलं आहे काहीतरी, ह्या पडाळकर वगैरे कोण जे पराडकर किंवा कोण जे आहेत हे गुंड बाहेरून फक्त काहीतरी घडवायलाच इथे आणलेले आहेत. अहो बघा ना, ज्यांच्यावर जीव घेण्याचा हल्ला आहे म्हणजे जीव घेण्याचा आरोप आहे, ज्यांच्यावर दरोडे किंवा एक्स्टॉर्शनचे केसेस आहेत, ते आज त्यांच्या जाहीरनाम्याच्या पहिल्या पानावर आहेत.
त्यांचे गुन्हे, त्यांचं सेक्शन मी सगळं तुम्हाला देतो की कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आणि कुठल्या कोर्टामध्ये ह्या पराडकरच्या नावावर केसेस सुरू आहेत. आणि आता तोच पराडकर ह्याचा खर्च उचलत असल्यामुळे दिवस रात्र त्यांच्या बरोबर फिरतोय. म्हणून विनायक राऊत हा पुरा बोगस माणूस आहे, फ्रॉड माणूस आहे. त्याच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या वागण्यामध्ये एकच साम्यता आहे, म्हणजे खोटं. ते बोलतात पण खोटं, वागतातही खोटं आणि जे राणेंबद्दल बोलतात तेही खोटं. त्यांच्याकडे आता विकास काम दाखवायला तर काही राहिलेलं नाही. आणि म्हणून हे सगळे जे प्रकार चाललेत हे वातावरण खराब करायचं आणि सांगायचं की बघा राणे कसे वाईट, राणे दहशतवाद घडवतात. अरे दहशत घडवणारी लोकं तुमच्या सावलीसारखी फिरतायत. म्हणून हे खरं चित्र कोकणामध्ये जावं आणि तुमच्या माध्यमातून लोकांना कळावं ही आमची इच्छा आहे.